हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? मजेत तर राहायलाच हवं आणि खूप सुंदर सुंदर पदार्थ बनवून पण थंडीच्या दिवसात खायलाच हवेत. हा आज मी बनवला आहे छानपैकी चीजी पास्ता. अतिशय अप्रतिम असा होतो हा पास्ता आणि आपण घरच्या घरी हा पास्ताही आपण बनवू शकतो. हा पास्ता आपण जर विकत घ्यायला गेलो तर हा जो तुम्हाला ताटात एवढा पास्ता दिसतोय ना, हा पास्ता दोनशे रुपयाला आपल्याला हॉटेलमध्ये एखाद्या मिळतो एवढा, किंवा आपण ऑनलाईन जरी मागवायचं म्हटलं तरी याची किंमत खरंच दोनशे रुपये आहे, कारण मी स्वतः खाल्ला आहे माझ्या मुलाबरोबर. इतका महाग हा पास्ता असतो. मग घरच्या घरी अगदी फ्रेश आणि खूप टेस्टी टेस्टी असा पास्ता जर आपण बनवू शकत असलो तर मग का बनवायचा नाही? म्हणून मी ही खास रेसिपी आणली आहे ती फक्त फक्त तुमच्या सर्वांच्यासाठी, घरगुती पास्ता. आता हा पास्ता जो मी तुम्हाला आत्ता दाखवला वाटीतला, तो मी आमच्या इकडं तरी चाळीस रुपये अर्धा म्हणजे एक किलो ऐंशी रुपयेप्रमाणे मिळतो. तो मी एक किलोचं पॅकेट एक आणलं होतं होलसेलच्या दुकानातून बरं का. असं आपण ज्यावेळी दुसऱ्या दुकानात घेऊ त्यावेळी आपल्याला तो महाग भेटणार, पण ज्यावेळी आपण होलसेलच्या दु दुकानात घेऊ त्यावेळी आपल्याला तो स्वस्त भेटतो. आता माझं काय होतं, मी होलसेलमध्येच का घेते, कारण मला खूप प्रोडक्ट जास्त घ्यायचे असतात, त्यामुळे मी होलसेलमध्ये घेते. मग तिथे मला सहजच पास्ता दिसला. मग मुलगाही म्हटला की मम्मा मला पास्ता खायचा आहे, म्हणून मी घेतला. मग तो मी एक किलो आणलेला, तो खूप वेळा होईल. आता मी तुम्हाला जे वाटीतला पास्ता दाखवला तो अगदी अर्धा पावशेरच पास्ता आहे आणि त्या एका वाटीतल्या पास्त्यात दोन मुलं आपली सहज पोट भरून खाऊ शकतात, एवढा तो शिजून होतो. मग आपण काय केलं होतं, एक वाटी पास्ता घेतला होता छानपैकी, हा पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर चार ते पाच मिरच्या घेतल्या होत्या, एक टमाटा घेतला होता, त्याच्यानंतर एक ढोबळी मिरची घेतली होती, कोथिंबीर घेतली होती, अमूलचं चीज घेतलं आहे, त्याच्यानंतर पास्ता मसाला घेतला आहे आणि एक कांदा मध्यम आकाराचा. एवढं सगळं साहित्य अगदी घर घरच्या घरीच आपल्याला मिळून जाईल. आपल्याला फक्त आणावं लागेल ते चीज, पास्ता आणि पास्ता मसाला. आता उ छानपैकी मी गरम पाणी करून घेतलं होतं आणि त्यात तो जो पास्ता होता तो खळखळ उकळलेल्या पाण्यात तो पास्ता मी टाकला. अगदी तीन ते चार मिनटातच हा पास्ता शिजतो आणि त्या पास्ता शिजताना आपण थोडंसं मीठ टाकायचं. काय होतं आहे, जेव्हा पातेल्यातून वाफ येते त्यामुळे ती कॅमेऱ्यावरती बसते, त्यामुळं असं पुसट पुसट दिसत आहे, जरा समजून घ्या. खूप छान प्रकारे हा पास्ता असा छानपैकी मस्त असा आपण शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला म्हणजे हा पास्ता असा हलवत राहायचं म्हणजे तो खाली चिटकत नाही. आणि हे हा पास्ता शिजवताना यात मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे हा एकाला एक चिटकत नाही पास्ता.
हे ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता तो आपला पास्ता शिजला आहे की नाही ते आपण दाबून पाहू शकतो. तसं मी थोडंसं बाजूला घेऊन दाबून बघितला होता. हा पास्ता जास्तही शिजवायचा नाही, कारण नंतर आपण त्याची डबल प्रोसेस करणार आहोत, त्याला फोडणी देणार आहोत, त्यामुळे या पास्त्याला जास्त शिजवायचं नाही. आता आपण थोडंसं तेल टाकलं आहे, तेलात छानपैकी जिरं टाकलं आहे. आणि आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जर जास्त पास्ता शिजवला तर तो एकदम जास्त गिर होतो आणि गिर झालेला पास्ता एवढा काय टेस्टी लागत नाही. त्यामुळं एक तीन ते चार मिनटंच पास्ता शिजवायचा आणि हातानं जर असं दाबून बघायचा शिजलाय का नाही ते आपल्याला कळतं, मग लक्षात येईल. आत्ता बघा ती ढोबळी मिरची होती ना ती फुटली पटकन, मग भाजलं असतं पण थोडक्यात जराशी वाचले, त्यामुळं मोबाईल बाजूला घेतला. अशी अशा पद्धतीनं आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. जे आपण ज्यावेळी आपण व्हिडिओ बनवतो किंवा कुठलाही पदार्थ करत असतो त्यावेळी खूप म्हणजे खूप काळजी घ्यायला लागते. आता आपण तेलात जिरं टाकलं होतं, त्याच्यानंतर ढोबळी मिरची टाकली, आपली साधी मिरची टाकली, त्याच्यानंतर आपण टॅमॅटो टाकले, कांदा टाकला आणि ते छानपैकी मस्त असे भाजून घेतोय. मंद आचेवर असं छानपैकी असं हे भाजून घ्यायचं. सतत याला हलवत राहायचं. म्हणजे हे कसं होतं, एखादा पदार्थ करपत नाही की आपण जर हलवलं नाही तर कदाचित खालून चिकटण्याचीही शक्यता असते, म्हणून हे सतत असं हलवत राहायचं. याच्या या पास्त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकली नाही आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टही वापरू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. मला शक जरा आलं लसूण आवडत नाही म्हणून मी काय थोडी वापरली नाही आहे, पण तीही पेस्ट टाकली तरीही खूप छान आणि खूप चविष्ट होते. अशा पद्धतीचा पास्ता जर तुम्ही घरी बनवला ना तर तुमची मुलं नक्कीच रोज रोज तुम्हाला पास्ता हा करायला सांगतीलच सांगतील. एवढा टेस्टी आणि एवढा छान होतो. आपल्याला जवळजवळ शंभर रुपयाच्या साहित्यात आपण चार ते पाच वेळा पास्ता करू शकतो. एवढं एवढा हा पास्ता आपल्याला एवढा आपल्याला हा पास्ता म्हणजे साहित्य याचं मिळतं. पण ज्यावेळी आपण हॉटेलमध्ये जातो त्यावेळी याची खूप म्हणजे खूप पैसे घेतात लोकं. आणि असा या पद्धतीनं मी बनवलं आहे ना, याची हॉटेलमधली टेस्ट ही अशीच असते, याच्या वे पेक्षा वेगळी काहीही याची टेस्ट नसते. अशीच सेम टू सेम टेस्ट हॉटेलमधल्या पास्त्याचीही असते. त्यामुळं हॉटेलमध मधून मागवण्यापेक्षा अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीत जर होत असाल होत असाल तर नक्की तुमच्या मुलांना करून द्या. आता आपण त्यात टाकलं होतं ती सगळं आपलं प्रोडक्ट टाकलं होतं आणि त्याच्यानंतर जो आपण शिजवून घेतलेला पास्ता होतो ना तो आता आपण या तेलात मस्तपैकी छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. अगदी छान आणि टेस्टी असा होणारा हा पास्ता पाहू शकता. किती छान दिसताना सुद्धा किती छान सुंदर असा दिसतोय पहा बरं. आणि या पास्त्यात आता आपण मागून मीठ टाकायचं नाही बरं का, नाहीतर तुम्ही मीठ टाकाल, तुम्हाला असं वाटेल की माझ्याकडनं विसरले, पण याच्यात आता मीठ टाकायचं नाही, कारण आपण जेव्हा पास्ता शिजत होता तेव्हा आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे नंतर काही मीठ टाकायचं नाही. मग एक वाटी कच्चा पास्ता मी घेतला होता, त्याच्यासाठी एक पुडी पास्ता मसाल्याची टाकायची. आणि या मसाल्यात तिखट असतं, आंबट मसाला असतो, त्याच्यानंतर मीठ असतं. या मसाल्यातसुद्धा सर्व पदार्थ असतात, त्यामुळे मिरची आणि मीठ हे टाकताना जरा काळजीपूर्वक टाका, नाहीतर मुलं खाताना मग कंटाळा करतील. आणि चीज टाकल्यानंतर तर अप्रतिमच हा पास्ता लागतो. आता मी एक गोष्ट काय केली आहे, गरम तवा करत ठेवला आहे, त्याच्यावरती मी आता ताट ठेवणार आहे. म्हणजे कसं होतं, चीज वितळलं ना कधी कधी काय होतं, या कढईलाच आपण जे चीज टाकतो ना ते या कढईलाच लागून जातं. म्हणून मी काय केलं आहे, एक तवा ठेवला आहे, त्या तव्यावरती एक प्लेट ठेवली होती, त्याच्यावरती हा मी पास्ता मस्तपैकी असा ताट या पास्त्याचं ठेवणार आहे. म्हणजे आपण केक कसा बेक करतो त्या पद्धतीनं. आता छानपैकी हे अमूलचं चीज मी आणलं होतं. आता हे मस्तपैकी मी आता खिसणीनं खिसत आहे. अगदी छान हे असं जरी तुम्ही मिक्स करून खाल्लं ना तरीही खूप छान आणि खूप टेस्टी होतं बरं का. तव्यातच ठेवायची गरज आहेच असं काही नाही आहे, तव्यात ठेवलं नाही तरीही चालेल, पण मला जी चीज वितळलेलं असतं ना ते खूप आवडतं माझ्या मुलाला पण, म्हणून मी आता तव्यात ठेवणार आहे. आता तव्यात आपण हे मस्तपैकी हे थाटी जी ताट आहे ना ते तव्यात ठेवायचं आणि त्याच्यावरतून छानपैकी असं झाकून घ्यायचं. झाकून घेतलं ना जी खालची ऊब असते वरून जी ऊब ऊब येते त्याच्यामुळं हे चीज वितळतं आणि खूप छान आणि खूप टेस्टी असं लागतं. आणि ज्यावेळी आपण कढईत गरम गरम ह्याच्यात टाकतो त्यावेळी ते जर थोडंफार कढईला चिकटतं, त्याचीही टेस्ट छानच लागते, पण असं केलं तरीही तुम्हाला आवडेल. आता छानपैकी आपण कोथिंबीर टाकली आहे. आता हे ताट या तव्यावरती ठेवलं आहे. आपण सेम टू सेम केक कसा बेक करतो अगदी तसंच. आता याला काय आपल्याला जास्त वेळ बेक करायची गरज नाही आहे, पाच ते दहा मिनटं फक्त चीज आपलं वितळेपर्यंतच तुम्ही ठेवलं तरी चालेल. आता आपला पास्ता पूर्ण तयार झाला आहे बघा. खूप छान आणि खूप टेस्टी असा हा पास्ता होतो. अगदी पिझ्झा बर्गरसारखा त्याची चव असते. अगदी हॉटेलच्या पास्त्यासारखीच याचीही चव आहे. एकदा घरी करून नक्की म्हणजे नक्की बघा. तुम्हा सर्वांना, तुमच्या मुलांना नक्की आवडेल, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
चला तर मग आता व्हिडिओ आपला संपत आला आहे आणि नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.